कोटा आहे का इथं?
फोटो तर नाही दिसला ना.
कोटा नाही?
फोटो नाही दिसला ना.
ती वर बोरिंग दिसली.
हा.
बारीक शिल्लक आता.
हे पण जे लागलाय वाटत रे.
हम्म.
नसेल लागला.
हा लागलाय अरे.
हा, रक्त आलाय ना तिथं.
हे का इथं लागलाय ह्या?
लागला ते.
हे काय ना तरी मारलाय त्याला रे. कार पाण्यात जाईल, पाण्यात जाईल खाली. वर कोटे काय?
नाही पोट बोरिंग दिसली.
का वरून पडला.
हे अरे हे लय लागलाय त्याच्या रे, रक्त आलं ते काय काय लागलं असेल पण त्याच्या.
हम्म. काय नो काय नाही.
चला
आईला जास्त आला म्हणून.
तिथं
हे सोडाय नाही त्याला, जगवायचे आता त्याला जगवायचे बाबा.
वर.
मला म्हणतील पक्षी प्रत्येक ए चल रे पुढं. पिशवी काढायची यातली.
हं?
पिशवी काय लागला असेल पण याच्या. पिशवी काढ ना डोक्यातून माझ्या.
थांब इथे शिवशीत घेतले. हम्म. काय करू इकडे जाऊ.
हा तू चल, पण ऐक ना, हे जगणार नाही रे, ते मरेल रे.
मग काय?
मित्रांनो हे बघा, आपल्याला आता याला जीवदान द्यायची या पक्षाला. हिच्या लागलेलं, हिच्या काहीतरी काही ना तरी हल्ला केला आहे तेव्हा त्याच्या इथे लागलेलं आहे. तर आता आपल्याला याला वाचवायचा प्रयत्न करायचे मित्रांनो. हे बघा आपण आहे ना मित्रांनो, आता आपण या पाखराला घरी पण घेऊन जाऊ शकते नाहीत, कारण त्याची आई इथं आहे. तर आपण आहे ना त्याला संरक्षणासाठी तिच्या आहे ना, हे बघा तिचा आवाज येतो इथं, इथं कोकते ती. आता याला आपण औषध करणार इथं. आता या रानामध्ये आपण आलो आहे, आपण थोडक्यात आहे ना त्याला औषध करूया. हे बघा त्याच्या जे मानाला ही जी इजा झाली इथं, हे बघा इथं इजा जी झाली तिथं आपण थोडक्यात आहे ना त्याच्या औषध लावून आपण त्याला सोडून देणार इथं.
मित्रांनो, मी पाठीमागच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं होतं का आपल्या जर इजा जर झाली, समजा आपल्या जर याला वरती फोड आले किंवा जास्त काही इजा झाली तर ती जखम बरं करण्यासाठी ना आपल्याकडे एक कावळीचं मी औषध सांगितलं तुम्हाला. तर हे बघा, आता आपण ही जी कावळी आहे ही ना म्हणजे जास्त चिडत नाही, कारण या पाखराची आपण ही इथं जी इजा झाली तिथं आपण ती जखम झाली तिथं आपण लावणार आहेत, म्हणजे हे बघा त्याची जखम बरी होऊ शकते. हे बघा, तर ही जखम बरी होण्यासाठी आपण त्याला औषध लावून सोडून देणार आहेत, कारण त्याची आई पण या ठिकाणी आहे. थांब थांब थांब, अरे थांब थांब जरा थांब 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 थांब. हे बघा इथं जास्त इजा इजा झालेली आहे बघा तिच्या मानाखाली. हे आपली हे बघा या ठिकाणी ही इजा झालेली आहे जास्त. तर हे बघा मित्रांनो, आता या ठिकाणी ही जी आपल्या ह्या पाखराला जी इजा झाली तर आपण या ठिकाणी त्याला आता ही जी कावळीचं चिक आहे ती जी इजा झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी लावत असतोय. तर आपण तिच्या बघा ह्या मानला जी इथं इजा झाले त्या ठिकाणी आपण त्याला लावून हे बघा तिची इजा शंभर टक्के या ठिकाणी बरं होऊ शकते. ही रानची अशी आयुर्वेदिक ही वनस्पती आहे. हे बघा आता त्याला ना ही जी इजा झाली ही आता ती शंभर टक्के बरी होऊ शकते. तर हे बघा आता आपण आहे ना त्याला हे लावलेले, आता आपण त्याला सोडून देऊ मित्रांनो, कारण त्याची आई आहे ना या ठिकाणी येते. हे बघा इथं कोकते, आता पाऊस आलाय. हे बघा आता आपण आहे ना त्याला सोडून देऊ. तर हे बघा आता त्याची आई म्हणजे कोकते, तर आपण त्याला आता सोडून देऊ मित्रांनो. आपण औषध लावलेले, हे बघा ते जखम शंभर टक्के बरी होणार आहे, फक्त त्याच्या आईने त्याला म्हणजे आता घेतलं पाहिजे. तर आता आपण त्याला ना अशा ठिकाणी ठेवूया की जेणेकरून ना त्याने तिची घेतलं पाहिजे. तर आता आपण त्याला सोडून देऊ. आपण आहे ना जी इजा झाली ती तिथं आपण तिचे कावळीचं चिके ते आपण लावलेले आहे. आता आता ह्या ज्या पक्षाला इजा झाले त्याला आपण औषध लावलेले आणि त्याला आता आपण आहे ना हे बघ त्याची जी आई आहे ती इथं वर ह्या झाडावरती येते आणि तो हा खाली पडला होता, आपण त्याला औषध लावलेले, त्याला इजा झालेले. तर आपण त्याला या ठिकाणी ना ठेवून देऊ मित्रांनो, कारण त्याची आई येईल आणि त्याला पंखामध्ये घेतल्यानंतर ना तो बरा होऊ शकतो. हे बघा आता आपण त्याला औषध पण लावलेले, त्याची त्याची जी जखम आहे ती शंभर टक्के बरी होऊ शकते. खाली उतर, खाली उतर, आले खाली उतर, खाली बस बस बस, हा हा हा. बघा त्याच्यात ते औषध लावलं आहे आता आपण.
अरे वा वा वा, मस्त बसलाय बघा मित्रांनो. आता आपण त्याला औषध लावलं आहे, आता काय टेन्शन नाही. आता त्याची आई त्याला घेऊन जाऊ शकते. आणि हे बघा त्याची आई इथं आले, हे बघा, हे बघा इथं आले आणि हा पाखरू इथे. आता त्याला आपण हे लावलंय, औषध लावलंय.